अगं दहावीचा वडापाव काय खात्यास? चारशे पाचशे वाली तुला मेजवान थाळी असते ना पंचपक्वानाची, तसली खायला घालतो, चल.
अरे देवा, नवरा सुधारलाय वाटतं. चला लवकर जाऊया.
हा चला चला.
ए भवाने, एकटीच निघाली तुम्ही? मी पण येणार आहे मटण खायला.
ए म्हातारे, गप घरात बस. तोंडात दात आहे का? निघाले मटण खायला.
ए टवळे, एका बुकटीत ढगात घालवीन गोळीगत.
तुला रॉकेट गत घालवीन बघ.
ए भांडू नका, भांडू नका, भांडू नका, भांडू नका.
तुझ्या तर.
आय गं, आईच्या गावात यांच्या भांडत मला चोपला. राहू दे, जेवायचं यायचं कोणच नाही जाणार जेवायला आता, राहू दे.
म्हातारे, तुझ्यामुळे कॅन्सल झालं जेवायला जायचं.
जावा जावा, माझं गोड वाटतंय तुम्हासनी.
आत्ता कसं शाण्या बॅगेत बोललीस म्हातारे. चला हो जाऊया.
जा जा भटक भावाने, तुला पचणार नाही, उलट्याहून मरशील.
अगं चल चल, म्हातारेच तोंड लय वाईट आहे, उलटे होतील, चल. म्हातारला का आयुष्यात नेऊन म्हातारे माणसं म्हणजे डोसक्याला ताप असते ती. तिथं खाणार दोन फुट पण बोलणार दहा फुटाचं. चला. अगं बायको, लय भारी जेवण मिळतं इथं, चला बाळा, भारी जेवण आहे इथं.
दहा रुपयात?
<laughs> अगं कसला बोर्ड वाचतेस, दहा रुपयाला वडापाव मिळतो याचा बोर्ड लावला इथं, पण जेवण लय महाग आहे इथं. पण तू टेन्शन घेऊ नको, ह्यो नवरा फकडे आहे की तुझा, सगळा बिल भरतो या किती म्हणू दे.
बरोबर लय.